नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. लातूर रोड येथील महिला व पुरुष कार्यकर्त्यांचा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश. चाकूर तालुक्यातील लातूर रोड येथील महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी अहमदपूर चाकूर विधानसभेचे नेते उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये हनुमंतवाडी येथे संपर्क कार्यालयात जाहीर प्रवेश केला. यावेळी महिलांचा प्रवेश उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी उत्तमराव वाघ यांनी उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जाहीर प्रवेश देऊन त्यांचा सत्कार केला. नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चाललं की आता उत्तमराव वाघ नाही आहेत किंवा उत्तमराव वाघ पळून गेले किंवा उत्तमराव वाघ आणि सोडून गेले, अशा बऱ्याचशा चर्चा चालल्या, पण काय सांगाल?
तुम्हाला बरेच लोक सांगितले असतील की मतदारसंघामधून उत्तमराव वाघ पळून गेले. पळून गेले म्हणजे मी काय कुणाचं देणं पाणी केलेलं नाही ना कुणाचे व्याजी पैसे घेतलेले नाहीत. हे मी जे आज काम करत आहे, जनतेसाठी काम करत आहे आणि मी रडीचा डाव खेळणारा मनुष्य नाही. माझ्या पाठी जनतेचा मोठा जनाधार आहे. मी जनतेच्या विश्वासावर आणि माझ्या विश्वासावर मी विधानसभा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानतर्फे लढणार म्हणजे लढणार. लोक काही म्हणतील तुम्हाला आज का, ते स्वतः कन्फ्युजिंग झालेत की उत्तमराव वाघ निवडणूक लढवणार का नाही लढवणार. जनतेला माहीत आहे मी लढवणार, पण काही लोक थोतांड बोलायची सवय लागलेली असते. मी म्हणतो का कोणाबद्दल हे लढवणार नाही, ते लढवणार नाही, ते म्हणतात, लोकांबद्दल गैरसमज निर्माण करतात. काय करतात तर त्यांना स्वतः त्यांच्या मनात निर्माण झालं आहे की आपण निवडून हे माणूस जर निवडणुकीला थांबला तर आम्ही निवडून येऊ का नाही, तर उत्तमराव वाघ आम्हाला फार जड जाणार आहे आणि आम्हाला धोका होऊ शकतो ह्या माणसापासनं, म्हणून ते असे गैरसमज जनतेमध्ये निर्माण करतात. तर ह्या जनतेला मी असं सांगू इच्छितो की बाबा तुम्ही गोरगरिबाचा आमदार करा, गोरगरिबाला ध्यान ठेवणारा आमदार करा. तुम्ही बघितले आज 75 वर्षे बघितले आमदार, आजी माजी, मला कुणावर टीका करायची नाही, पण मी जनतेसाठी काय करणार आहे. माझ्या जवळजवळ 160 सभा झाल्यात आपल्या अहमदपूर चाकूर तालुक्यामध्ये आणि 2,40,000 लोकांनी माझ्या अंडर प्रवेश केलेला आहे. 2,40,000 लोकांनी, हे म्हणजे काही जोक नाही. पण मी आज शेतकऱ्याचा पुत्र आहे, माझा बाप काही आमदार नाही, खासदार नाही, पण जनतेचा मोठा मला जनाधार आहे. मी एवढं सांगू इच्छितो.
म्हणजे <clears throat> ज्या जनतेला जे काही नेते निवांत होती, शांत होती, तुम्ही आल्यानंतर परत त्यांना टेन्शन द्यायला सुरुवात करताय का?
माझं टेन्शन द्यायचं काम नाही, माझं काम आहे कसं मी निवडून यायचं. मी टेन्शन कुणाला देण्यासाठी मतदारसंघामध्ये आलेलं नाही.
नाही, मुळातच तुमचं नाव वाघ असल्यामुळे.
वाघाचं काय नाही, वाघ बघा आता बऱ्याच लोकांची शिकार करणार आहे वाघ, काय बऱ्याच लोकांची शिकार करणार आहे वाघ. मी जनतेचा माझ्या मागे मोठा जनाधार आहे, म्हणून माझंसुद्धा मनोधैर्य वाढलेलं आहे. नाहीतर मी थोडंच असं करणार की बाबा लोकाला वा इकडे गेला वाघ, तिकडे गेला, उगं टाकून नाही. मी प्रत्येकाला माझी पोस्ट करून सांगितलेलं की मी आजारी आहे, 1.5 महिना मी मतदारसंघामध्ये फिरू शकणार नाही, म्हणून हे माझं सामाजिक काम आहे.
आपल्यासोबत काही महिलाही आहेत, त्यांनाही विचारूयात की खरं तर या वाघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज ते हनुमंतवाडी येथे त्यांच्या स्वघरी आज त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या आहेत. काय सांगाल आपण? उत्तमराव वाघ यांच्याकडे तुम्ही आज भेटायला आलात, तर त्यांना या विधानसभेमध्ये सहकार्य करणार आहात?
करणार.
आपलं काय मत आहे काकू?
आज त्यांनाही करायचं आहे.
म्हणजे यावेळेस मतदान उत्तम वाघालाच आहे का?
हो, वाघालाच आहे.
आपलं काय मत आहे?
जेवढ्या जे महिला आल्या तिथं, पुरुष मंडळी आली आहे, त्यांनी सहकार्य करण्यासाठीच आली आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठीच आली आहे.
यावेळेस दुसऱ्याला संधी नाही का?
नाही नाही.
आपलं काय मत आहे?
तेच मत आहे सर.
उत्तमराव वाघ यांनाच पाठिंबा आहे. आपलं काय मत आहे?
त्यांनाच करायचे मतदान.
आपलं, आपण सांगा.
त्यांच्या पाठीशी आम्ही.
बरोबर.
सर, त्यांच्या पाठीमागे.
उत्तमराव वाघ यांच्याच पाठीमागे आहेत. आपलं?
आमचं तेच आहे. उत्तमराव पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे पास.
उत्तमराव वाघ आगे बढो, हम तुम्हारे पीछे है. बरोबर. आपलं काय मत आहे?
आम्ही बी त्याच्यासाठी चाललेलो.
त्यांच्यासाठी चाललेले आहेत. आपलं काय मत आहे का?
आम्ही बी त्यांच्यासाठी चाललेले आहे.
त्यांच्यासाठी चाललेत. आपलं?
सर्वजण त्यांच्यासाठी चालले.
आपण तर सगळ्या महिलांचं आता सध्या हे करत आहे, काय मत आहे आपलं?
जसं त्यांचं नाव आहे वाघ, तसं त्यांनी डरकाळे फोडावा अशी आमची इच्छा आहे.
बरं बरं आपलं काय मत आहे बाबा?
आमचं आमचं
यावेळेस दुसऱ्याला नाही का?
दुसऱ्याला नाहीच कोणाला बी.
हा, गावात यावेळेस?
कोणालाच नाही. आम्ही यांना टाकणार.
यावेळेस फक्त उत्तमराव वाघ.
बस बस बस.
आपलं काय मत आहे?
कट्टर समर्थक उत्तमराव वाघ साहेब. ओपन जे आपलं चॅलेंज आहे. वाघ साहेबाशिवाय पर्याय नाही आपल्याला. ह्या बाला 100% आणणार म्हणजे आणणार. जेवढी मेहनत घेऊ आम्ही रात दिवस.
खरं तर बघायला गेलं तर ह्या सगळ्या सामान्य व्यक्ती आहेत, या सामान्य महिलांचं मत आहे किंवा सामान्य जनतेचं मत आहे की यावेळेस काही करायचं पण गरिबांची व्यक्ती पुढे आणायची, कारण गरिबांना कुठेही किंमत नसते. पण यावेळेस गरिबाचा हात एकमेकाला हात देऊन कुठेतरी या माणसाला पुढे आणायचं आहे, ही जनतेची आतून भावना आहे, मनातनं भावना आहे. कारण या महिलांना पण आणि या सामान्य जनतेला पण आता कुठेतरी वैताग आलेला आहे की तेच तेच नेते, तेच तेच नेते आणि उत्तमराव वाघ डरकाळी फोडणार. आणि महिलांचंही मत असं मत आहे की उत्तमराव वाघ तुम आगे बढो, हम तुम्हारे पीछे है, असंच आपल्याला म्हणावं लागेल.